प्रभाग क्रमांक 15मधील भाजपा उमेदवार श्रीदेवी फुलारे, विजया खरात, विनोद भोसले, अंबादास करगुळे यांच्या प्रचारार्थ भव्य पदयात्रा काढण्यात आली. आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीत ही पदयात्रा निघाली. ही पदयात्रा कोनापुरे चाळ, वाडिया हॉस्पिटल, कुमार चौक, मच्छी मार्केट, चांदणी चौक, महापौर निवास, रामलाल चौक, भैया चौक, वारद चाळ, NG mill चाळ, सुपर मार्केट, जुनी मिल चाळ मार्गे मैदान मारुती येथे या पदयात्रेची समाप्ती करण्यात आली. या पदयात्रेचे नंतर सभेत रूपांतर करण्यात आले. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी तेथील नागरिकांशी संवाद साधला.
आपण म्हणतो ना, गहू पेरले की गहू उगवत, ज्वारी पेरले की ज्वारी उगवत. आता गहू पेरले तर ज्वारी उगवणार आहे का? तसं त्यांनी जे जे पाप केलंय ना, ते पाप आज त्यांचं त्या ठिकाणी उगवतोय आणि त्याचा त्यांना पश्चाताप होतोय, म्हणून त्यांना त्या ठिकाणी रडू कोसळतोय. त्यांची काही वृत्ती बदललेली नाहीये. कालचाही प्रसंग मला या ठिकाणी आवर्जून सांगावासा वाटतो. आता श्रीदेवी ताई पण बोलल्या की जुनी मिल चाळपासनं वारद चाळीपर्यंत माझी पत्नी मोनिका या भाजपच्या चारही उमेदवारांच्या प्रचारासाठी घरोघरी जात होती. जुनी मिल चाळीपासनं वारद चाळीपर्यंत प्रत्येक महिला आमदार देवेंद्र कोठेंची पत्नी तात्या कोठेंची नातसून घरापर्यंत आली म्हणून स्वागत करत होती. आणि हे चेतन नरोटे काय करत होते? चाळीतले लाईट बंद करत होते. काय तुमची संस्कृती, काय तुमची शिकवण? एक स्त्री आपल्या दारापर्यंत आलाय, एक स्त्री आपल्या दारापर्यंत आली आहे. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचे हेच आपल्यावरचे संस्कार आहेत का? राजमाता अहिल्यादेवींचे हेच आपल्यावरचे संस्कार आहेत का? तुमच्या घरातल्या आईचे तुमच्यावरचे हेच संस्कार आहेत का की एक महिला प्रचाराला आल्यानंतर ना रात्रीच्या वेळा लाईट बंद करायचं म्हणजे तुमचं राजकारण कुठल्या खालच्या थराला चाललं आहे याचं आत्मचिंतन तुम्ही नरोटे साहेब केलं पाहिजे. का म्हणून तुम्हाला लोकांनी संधी दिली पाहिजे? 15 वर्ष वाटलं नाही का एनजी चाळ नावावर करून द्यावी, वारद चाळीचा विषय निकाली काढावा, शहराला रोज पाणी पुरवठा व्हावा. मी 15 महिने झालं आमदार म्हणून काम करतोय. या सोलापूर शहराला रोज पाणी मिळण्यासाठी मी मुख्यमंत्री साहेबांकडे मानतोय आणि या 892 कोटी रुपयाला या 4 महिन्यात मंजुरी आणली आहे आणि टेंडर करून घेतलंय. आणि मी ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांना शपथ घेऊन सांगितलंय की जोपर्यंत नळाला रोज पाणी येणार नाही तोपर्यंत माझ्या आमदारकीला मी मत मागायला तुमच्या दारामध्ये येणार नाही. जर मला तुमच्या नळाला रोज पाणी देता आलं नाही तर मी अशा आमदारकीचा त्याग करेन.